sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दुरुस्त साकव झालाच पाहिजे, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, भारत माता की जय अशा घोषणा देत किंजवडे गावातील ग्रामस्थांनी पंचायत समिती परिसर घोषणांनी दुमदुमून सोडला होता. किंजवडे खालचीवाडी, बाईतवाडी, कदमवाडी जोडणारा साकव नादुरुस्त झाल्यामुळे तेथील ग्रामस्थांनी जीव मुठीत धरून आपला प्रवास करावा लागत होता. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तेथील ग्रामस्थ आक्रमक होत ग्रामपंचायत सदस्य किरण टेंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली देवगड पंचायत समिती येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते. प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थ तूर्तास उपोषण स्थगित करण्यात आले आहे.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की भारत माता की वंदे वंदे. पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. वंदे वंदे भारत माता की भारत माता की. किंजवडे साकव झालाच पाहिजे. आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर खुर्ची खाली करा. किंजवडे साकव झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, पाहिजे. आमची मागणी पूर्ण करा, आमची मागणी पूर्ण करा.
आताच्या काळात दहा वर्षाची जी कंडिशन आहे ती एकदम ग्रामस्थांचे काहीतरी गडबड चालू आहे, त्यांचं काही विकास काम होत नाही, तर त्यासाठी विकास कामाची साधा साकव रस्ते मात्र कोट्यावधी रुपये होता, सगळा होता, पण साधो साकव लोकांची अडचणी आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपण सगळे उपोषण घेतलेलं आहे. ते दूर करण्यासाठी माझा पूर्ण आमच्या किंजवडा सगळे गावातले पंचक्रोश त्यांना माझा फुल पाठिंबा आहे.
कदमवाडीचा अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आमचा साकव, आमचा साकव, आमचा साकव, आमचा साकव, आमचा साकव.
तुमच्याशी आम्हाला अधिकारी म्हणून बोलायचं होतं की आताच एक ग्रामस्थ आहेत आणि ग्रामस्थांनी सांगितलं की एका ठिकाणी त्यांची घरं आहेत आणि साकवाच्या पलीकडे त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि असं असताना पंचवीस गेली पंचवीस वर्ष हा साकव तिथे लिप्तच पडतोय, म्हणजे त्याला काहीच वाली राहत नाही, फक्त फॅब्रिकेशन मध्ये ते उभं केलं गेलं. पंचवीस वर्षानंतर सुद्धा तुझी डागडुजी होणार असं आश्वासन देतात, हे चुकीचं आहे. आणि ह्या ग्रामस्थांच्या वतीने म्हणजे हे ह्याच्यात राजकारण काय नाही, मी राजकारणी म्हणून असा आम्ही आलेलो नाही, आम्ही ह्या ग्रामस्थांच्या बाजूने खरं म्हणजे आलो. आणि हे किरण टेंबुलकर जे आहेत ते तिथे ग्रामपंचायत सदस्य आहेत. ह्या लोकांची चुकी आहे का, ह्या जनतेची चुकी आहे का, ते त्यांच्याकडे सदस्य म्हणून गेले आहेत ते म्हणून त्यांनी राजकारण करून हा साकव थांबवलाय का? त्यांची काय चुकी आहे जनतेची? ते ते आपल्या सदस्याकडे जाणारच ना, लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे जाणारच ना. म्हणून हा साकव जर त्यांच्याकडे जातायत लोक किंवा जनता त्यांच्याकडे जात आहे म्हणून जर सत्ताधारी पक्ष बीजेपी असेल तो जर थांबवून धरत असेल तर हे चुकीचं आहे. कारण जनतेची तो ते न्याय न्याय मागण्यासाठी तुमच्यापर्यंत आलेले आहे, त्याच्यामुळे तो न्याय तुम्ही दिला पाहिजे. आता हे डागडुजी करून चालणार नाही, तुम्ही त्यांना ठोस आश्वासन द्या की ह्या साकव तुम्ही फॅब्रिकेशन मध्ये नाही, कॉन्क्रीटमध्ये कधी करणार? तुम्हाला कॉन्क्रीटमध्येच पाहिजे ना, बरोबर ना? साधा नको आहे ना, साधा नको आहे त्यांना. तुम्ही कॉन्क्रीटचं त्याचं एस्टिमेट कधी करणार, ते कधी पाठवणार? आणि फक्त काय आहे, जे अधिकाऱ्यांना अधिकारच नाही आहेत असे अधिकारी आमदारांच्या पाठी फिरून काय साकव होणार नाहीये. त्यांना ते ठोस अधिकारी आहेत, त्यांच्याकडे तो साकव जातोय, तो जिल्हा परिषदमध्ये जातोय ना, कुठे जातोय? जिल्हा परिषद बांधकाममध्ये जात असेल तर त्यांचे अधिकारी इथे उपलब्ध होऊन त्यांनी तो प्रस्ताव पुढे पाठवणं गरजेचं आहे. आता पुढे जाऊन इलेक्शन लागतंय, एका महिन्यात आचारसंहिता डिक्लेअर होईल, त्याच्यानंतर हे कोणाकडे जाणार मला सांगा? तर एक महिन्यात आचारसंहिता लागल्यानंतर तुमचं सगळं काम ठप्प होणार. तुम्ही आचारसंहितेचं कारण देणार, आचारसंहितेचं कारण हे ह्यांना देऊ नका. येत्या आठ दिवसात तुम्ही परत एकदा हा प्रस्ताव पाठवून तो मंजुरीला घ्या.
कोण शाखा अभियंता? काय अवस्था आहे हो त्या साकवाची आजची अवस्था काय आहे तुम्ही जरा सांगा जरा, बोला ना.
अवस्था त्याची आहे, मग आम्ही दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलाय ना दुरुस्तीला.
कधी पाठवला प्रस्ताव?
एक मागच्या पण बऱ्याच वेळा
आपल्याला सेवा अधिनियम लागू आहे का? सेवा अधिनियम आपल्याला लागू आहे का?
सर्व कर्मचाऱ्यांना आहे.
आहे ना लागू? मग तुम्ही दोन हजार एकवीस ला प्रस्ताव पाठवला, एकवीस आला आहे नाही का?
तो तसा विषय नव्हता, तो विषय वेगळा, त्यांना दुरुस्ती नको होती, त्यांना ब्रिज पाहिजे होता नवीन.
ब्रिज पाहिजे होतं.
आणि नवीन साहेब ऐकून घ्या, नवीन ब्रिज असेल ना तर दोन्ही बाजूला ग्रामीण मार्गात दर्जमुक्त करावा लागतो, त्याशिवाय ब्रिज होत नाही.
आजची कंडिशन काय?
म्हणजे तो ग्रामीण मार्ग करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवले, तो एकवीस मध्ये पाठवला.
बरोबर आहे. तो प्रस्ताव तुम्ही किती पाठवलाय? दोन हजार एकवीस. त्याचा पाठपुरावा आपण किती केला?
झाला, ते वरून त्याला भूसंपादनाचा काहीतरी जागेचा प्रश्न म्हणून ऑब्जेक्शन लावून मागे आला.
काय मग ऑब्जेक्शन आहे?
ते दोन बाजूचे भूसंपादन करून त्याचे कागदपत्र सादर करा.
ते पत्र तुम्ही ग्रामपंचायत पाठवलं का?
त्यावेळी मी नव्हतो साहेब.
आहे बघा, त्यावेळी मी नव्हतं हे उत्तर उपयोगाचं नाहीये. आपण त्याचा
नाही, आता काय झालंय, आता ग्रामविकासकडे गेलाय तो विषय.
तर वरून तो पुन्हा प्रस्ताव ग्रामविकासकडे पाठवा असं त्यांनी
आता ग्रामविकासाकडे प्रस्ताव जो गेला तो प्रस्ताव मॅडमला माहिती आहे का?
नाही, गेलेला नाही आहे.
दाखवलात का?
गेलेला नाही, आता पाठवणार आहे.
आता पाठवणार. मग आजच्या घडीला काय प- उपाय आहे त्या- त्याच्यावरती? कारण या ठिकाणी संपूर्ण वस्ती एका बाजूला आहे आणि ह्या शेतकऱ्यांची, आमच्या बांधवांची संपूर्ण शेती जमीनच्या पलीकडे आहे. आता ते उद्या भात पिकलं तर भात कापायला जाणार आणि कसं जायचं?
पंधरा ऑगस्ट प्रथमतः मी सर्व जिल्हावासियांना, सर्व माझ्या पत्रकार बंधूंना आणि सर्व ग्रामस्थांना पंधरा ऑगस्टच्या मी प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि आजच्या या ऐतिहासिक दिवसात ची सुरुवात खरं तर गेली कित्येक वर्ष हा साकवाचा विषय ग्रामस्थांच्या किंजवडे, खालचीवाडी, बायतवाडी, कदमवाडी जोडणारा साकव ग्रामस्थांची वारंवार गेली चार वर्ष मागणी आहे आणि मागणी असूनही त्यानंतर ग्रामस्थांच्या आणि आम्ही सर्व मंडळी वेळोवेळी त्यावेळी पाठपुरावा केला आणि संबंधित तीन वर्षापूर्वी आम्ही त्या साकवाचा प्रस-, परिपूर्ण प्रस्ताव जिल्हा परिषद sindhudurg यांच्याकडे दोन हजार एकवीस मध्ये त्यावेळी दिला. आणि असं असताना सुद्धा तत्कालीन सत्ताधारी, त्यावेळीचे सत्ताधाऱ्यांनी जे काही राजकीय हेतू पुरस्कृत त्यामध्ये स्थानिक राजकीय पुढारी त्या कटकारस्थानात जो प्रस्ताव थांबवण्यात आला त्यात स्थानिकां स्थानिक जे आमचे गावचे पुढारी आहेत त्यांचाही त्यामध्ये मोठा हात होता आणि त्यांच्या राजकीय द्वेषापायी आज किंजवडे, कदमवाडी, बायतवाडी ग्रामस्थांना शेवटी हा उपोषणाचा निर्णय अगदी आजच्या चांगल्या दिवशी घ्यावा लागला. आणि यामागे निव्वळ राजकीय हेतू ठेवून हा प्रस्ताव अगदी तीन वर्ष धुळखात त्या ठिकाणी पडला होता. आणि असे असताना आम्ही त्या ठिकाणी गेल्या आठ दिवसापूर्वी ते निवेदन दिलं की तो पूल आम-, त्या ठिकाणी नवीन साकव आम्हाला पाहिजे, तो मंजूर करा आणि जो काही धुळखात पडलेला प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला एकदा हलवा. आणि असं असताना सुद्धा वाईट वाटलं की कालपर्यंत तो जिल्हा परिषद असला प्रस्ताव काही कारणाने म्हणजे कोणत्याही काय त्याच्यामागे राजकारण आहे की काय की तोही हलवला गेला नाही. काल मी ज्यावेळी भेटायला आलो आज उपोषण करण्या या निमित्तानं, त्याच्यानंतर तिथल्या पद स्थानिक प्रशासनाने हालचाल केली आणि तो प्रस्ताव तिथून पुढे कारवाई करतो असं त्यांनी आज आम्हाला दिलेल्या लेखी निवेदन त्यांनी दिलं की तुम्ही उपोषण मागे घ्या आणि आम्ही तो प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करतो. त्यांनी आज, आज आमची ही मागणी म्हणजे ग्रामस्थ उपोषणाला बसले असता त्यांनी एवढं सांगितलं की उद्याच्या उद्या सोळा ऑगस्टला सन्माननीय व्हिडिओ मॅडम असतील, संबंधित सर्व अधिकारी असतील त्या ठिकाणी भेट देतील आणि तात्पुरती डागडुजी करण्यासाठी आठ दिवसात निधी उपलब्ध करून देऊ आणि दुसरा जो प्रस्ताव आहे नवीन साकवाचा तो आठ दिवसात आपण पुढे पाठवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलं. आणि त्यामुळे आज आम्ही हा उपोषण या ठिकाणी स्थगित करतोय, कारण त्यांनी जे लेखी दिलं त्यात काही कारवाई झाली नाही तरी भविष्यात आम्ही या ठिकाणी पुन्हा उपोषणाचा मार्ग नसेल, कदाचित आमचा या ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या मागणीचा आंदोलनाचा विषय असेल आणि त्यावेळी तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू. आणि यासाठी मी पुन्हा एकदा यामध्ये कोणतेही राजकारण होता कामा नये अशी मी सर्व राजकीय मंडळींना तुमच्या पत्रकार बंधूंच्या मार्फत आवाहन करतो की तो साकव कोणतेही राजकीय द्वेषापोटी त्या ठिकाणी होऊ नये. कारण सुदैवाने परवा आमदार साहेबांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता आमदार साहेब बोलले की मी सीओशी जिल्हा परिषद सीओशी बोलून घेतो, पण तसं काही आज तरी काही दिसलं नाही, कारण तो प्रस्ताव कालपर्यंत जिल्हा परिषदला पडून होता. मग ठीक आहे, सगळं जाऊ दे. आणि त्यात करून थोडंही तिथे आमचे स्थानिक जे काही भाजपचे पुढारी आहेत त्यांचा आणि आमदारांचा कुठेतरी एक मत काही दिसत नाहीये, कारण आमदार ज्या दिवशी आमदारांनी भेट दिली त्या दिवशी ते महाशय त्याच्या दुसऱ्या दिवशी आमदारांना पालकमंत्र्यांना निवेदन देत आहेत, म्हणजे तजू जुना भाजप नवीन हा विषय जा त्यांच्या मनात आहे की काय, आणि अशामुळे आमचा साकव राहतो की काय, हा आमचाही आमच्याही मनात प्रत्येक नागरिकांच्या पडलेला प्रश्न आहे. तुमच्या जमिन्या नव्या वादात आमचा हा पूल अडकवू नका, जेणेकरून आजच्या लोकांची उपस्थिती पाहता कमीत कमी शंभर दीडशे लोक या ठिकाणी स्वखर्चाने आणि स्वतः म्हणजे कोणताही त्यांची व्यवस्था नाही, स्वतःच्या गाड्या घेऊन या ठिकाणी ते उपस्थित राहिले आणि हे उपोषण यशस्वी केलं, त्याबद्दल या ग्रामस्थांचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि हे उपोषण यशस्वी होण्यासाठी आपण पत्रकार बंधू असाल, पोलीस प्रशासन असेल, पुन्हा आपले तहसीलचे अधिकारी असतील किंवा हे सर्व अधिकारी जे आता आहेत ज्या ज्या ठिकाणी भेटी दिले त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि ज्या या ठिकाणी काही राजकीय पक्षाची मंडळी येऊन गेली त्यांनीही पाठिंबा दिला, त्यांचे या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि थांबवतो. जय हिंद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.